नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. श्री महावीर जैन युवा दल तर्फे जैन स्थानकात भव्य प्रतियोगिताचा झाला कार्यक्रम संपन्न. श्री संत नरहरी महाराज प्रतिष्ठान धुळे ऑल इंडिया सोनार फेडरेशन तर्फे दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मोफत गणवेश वाटपाचा झाला कार्यक्रम. श्री महावीर जैन युवा दल तर्फे जैन स्थानकात भव्य प्रतियोगिताचा कार्यक्रम आयोजित केला होता. जैन स्थानकात सुरू असलेल्या चातुर्मास निमित्त परमपूज्य चंदनलालजी महाराज साहेब, पूज्य पद्मावती महाराज साहेब आदी ठाणा नऊ यांच्या उपस्थितीत श्री महावीर जैन युवा दल धुळेद्वारा पाजल गेम प्रतियोगिता कार्यक्रम घेतला. या का प्रतियोगितामध्ये जवळपास शंभर सव्वाशे परीक्षार्थी बसले होते. ही प्रतियोगिता धार्मिक व सामाजिक प्रश्न उत्तर देण्यात आले होते. सर्व महिला सहभागी झाले होते. श्री महावीर युवा दलाचे अध्यक्ष प्रवीण कुमार बापना, उज्ज्वल सिंघवी, संदेश बापना, पुष्पक ओसवाल, श्रेणिक कुचरिया, योगेश कुचरिया, निलेश संघवी, संदीप कर्नावट, चेतन बर्डिया, संदीप बाई, महावीर बापना, मनोज भटेवरा, मोतीलालजी, अनिलजी, आतिशजी, योगेशजी, ललवा ट्रेडर्स आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
हमारे जो ये महावीर युवा दल वालों ने जो कार्यक्रम रखा है ये बहुत ही सराहनीय है, बहुत ही सुंदर है. इसको देख करके हम लोगों को बहुत खुशी है और हमारा तो यही आपके साथ में आशीर्वाद है कि आप चार महीने तक एक ना एक नए नए ऐसे ही कार्य करते रहो. और हम लोग देख रहे हैं एक महीने से आप लोगों की सेवा, भक्ति और भावना, एक महीने से हम जैसे धुले में आए वैसे क्या है कि हमारे ये महावीर युवा दल वालों ने सेवा की है और आज ये बहुत सुंदर और सराहनीय क्या है कि कार्यक्रम रखा है. तो मैं इनको बहुत बहुत साधुवाद देती हूँ और धन्यवाद देती हूँ. भगवान से प्रार्थना करती हूँ कि आपका उत्तम और उत्कृष्ट ये भाव हमेशा के लिए रहे और इसी प्रकार कार्य करने में आप आगे बढ़ते रहे.
वीर युवा दल की ओर से ये बहुत ही सुंदर एक जैन पजल गेम का आयोजन किया गया है. इस गेम को करवाने की बहुत इन लोगों की भावना रही, बहुत उत्साह भी था युवा मंडल को. आज उनके उत्साह का परिणाम आप सभी देख रहे हैं कि यहाँ पर अस्सी से नब्बे पार्टिसिपेंट्स होकर के बहुत ही सभी इसका आनंद ले रहे हैं. ऐसे ही चार महीने में विविध नए आयोजन होते रहेंगे.
और साध्वी मंडल अधिगुपन थाना नौ की ओर से महावीर युवा दल का बहुत बहुत आभार, जो ऐसा उत्साह दिखा करके चातुर्मास में चार चांद लगाने का प्रयास कर रहे हैं। सभी का अंतर हृदय से हार्दिक आभार।
श्री संत नरहरी महाराज प्रतिष्ठान धुळे ऑल इंडिया सोनार फेडरेशनतर्फे दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गरजू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटपाचा कार्यक्रम बाळकृष्ण भवन, नकाने रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. शासनाचे अधिकारी व सर्व नगरसेवक, नगरसेविका हजर होते. दहावी व बारावी ज्या विद्यार्थ्यां विद्यार्थी व विद्यार्थिनींनी घवघवीत यश मिळवले त्यांचा स समाजातर्फे जाहीर सत्कार केला. दरवर्षी या प्रतिष्ठानतर्फे कार्यक्रम आयोजित केला जातो. यावेळी नवचैतन्य, समाज जागृती, समाजक्रांती घडवून आणलीत. समस्त शासकीय सोनारांचे एकत्रीकरण करून दिसून आले आले. गेल्या साठ वर्षापासून प्रलंबित मागण्यांसाठी मार्गदर्शन केले आणि या मेळाव्याच्या माध्यमातूनच पाठपुरावा केला जातो. यावेळी पारस देवपूरकर, चंदू सोनार, शिंदखेड्याचे नर नगराध्यक्ष वानखेडकर मॅडम, जगदीश देवपूरकर आदी सर्व समाज व कार्यक्रमाला उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये श्री संत नरहरी महाराज प्रतिष्ठान धुळे आणि ऑल इंडिया सोनार फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज नवनियुक्त सगळे जे शासनाचे पदाधिकारी आहेत किंवा आपले नगरसेवक आहेत आणि नगरसेविका आहेत, त्याचप्रमाणे दहावीमध्ये आणि बारावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्ता प्राप्त केलेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमांना दरवर्षीच हात लागत असतो आणि या माध्यमातून एक नवचैतन्य, समाजजागृती, समाजक्रांती आम्ही या माध्यमातून घडवून आणत असतो. समस्त शाखीय सोनारांचं एकत्रीकरण हा या ऑल इंडिया सोनार फेडरेशनचा मुख्य हेतू आहे. याचप्रमाणे गेल्या साठ वर्षापासून शासनाकडे प्रलंबित असलेल्या मागण्या आम्ही शासनाकडे या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक वेळा रेटत असतो. त्याचाही पाठपुरावा या मेळाव्याच्या माध्यमातून निवेदनाद्वारे करण्यात येतो. शिवाय अनेक स्तरांवरून आम्ही शासनाला वारंवार विनंती करून सांगत असतो की सोनारांच्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या एक कोटी आठ लाख जनतेला कुठेतरी आपण प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. त्याप्रमाणे शासनाने विविध पक्षा पक्षांच्या माध्यमातून या सोनार समाजाला प्रतिनिधित्व दिलं. त्यामध्ये अनेक नगरसेवक आमचे निवडून आले, अनेक नगराध्यक्ष निवडून आले, अनेक लोक महापौर झालेत. तर या सगळ्या लोकांचा आम्ही या आजच्या दिवशी इथे सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. एक अतिशय आनंदाच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम या आम्ही बाळकृष्ण लॉन्समध्ये इथे धुळ्याला पार पडला. यावेळी अनेक दिग्गज मान्यवर इथे उपस्थित होते आणि अशाच पद्धतीची जनक्रांती आम्ही या ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या माध्यमातून करण्याचा मानस इथे आम्ही ठेवतो.